लोकसभा मतदारसंघावरती, त्याच्यामुळे कुठेतरी विरोधक अर्थात शरद पवार गटाकडनं सातत्याने अजित पवार यांना टार्गेट केलं जातंय. खुद्द शरद पवार म्हटले की अजितदादा एकटे असल्याचं भासून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न.
आदरणीय पवार साहेबांच्या कुठल्याही वक्तव्याबद्दल मी काही या ठिकाणी भावना व्यक्त करणार नाही, परंतु एक बाब नक्की आहे, दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या वरती राष्ट्रीय निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं. विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा या संदर्भातलं कायदेशीर आणि वैधानिकदृष्ट्या साऱ्या गोष्टीची पूर्णपणाने संशोधन करत त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. अशा वेळेला विकृत मनोवृत्तीचे किळसवाणे वक्तव्य करणारी काही व्यक्ती महाराष्ट्रामधलं वातावरण गढूळ करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. स्वतःला शाहू फुले आंबेडकरांचे फक्त तेच एकटे भोक्ते आहेत असं म्हणणारे, ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाबरोबरती जाण्याचा निर्णय दोन हजार चौदा सालामध्ये घेतला गेला, दोन हजार चौदा सालामध्ये निवडणुकीचे पूर्ण निकाल हाती यायच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी, राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून प्रफुल्लभाई पटेल यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा आम्ही बाहेरून दिला. खरं आम्ही त्याच वेळेला सरकारमध्ये कदापि सहभागी होणार होतो. दोन हजार सोळा सतरामध्ये सुद्धा सहभागी होण्याचा निर्णय झाला. त्या ज्या बैठका झाल्या त्या प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना सूचना दिल्याप्रमाणे आम्ही त्या बैठका त्या ठिकाणी केलेल्या होत्या. पालकमंत्रीपद, खाती, महामंडळ, लोकसभेच्या निवडणुकीचं वाटप हे सारं काही दोन हजार सतरा सोळामध्ये ठरलेलं होतं. काही कारणांच्यामुळे ते अंमलात येऊ शकलं नाही. दोन हजार एकोणीसला सुद्धा तशाच पद्धतीच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या होत्या, परंतु नंतर ते सरकार त्यावेळेला नंतर ते काही मटेरियलाइज होऊ शकलं नाही. काही विकृत मनोवृत्ती अशी म्हणते, मी जाणीवपूर्वक शब्द वापरतो आहे, की अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं ते चुकीचं झालं. अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद केलं ती कोणाची मेहरबानी नव्हती, आमदारांची मागणी होती. आणि अजितदादांना उपमुख्यमंत्री दोन हजार एकोणीसमध्ये केलं गेलं नसतं तर ते सरकार आठ दिवसापेक्षा जास्त टिकू शकलं नसतं. इतक्या आमदारांचं पाठबळ त्यावेळेला दादांच्या पाठीमागे होतं. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हेड काउंटने लागला म्हणूनच वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. या सगळ्या गोष्टी मला ज्ञात आहेत, याच्यापेक्षा पुढच्या अनेक गोष्टी आहेत. जसं जसं वेळ येईल त्या त्या वेळेला या साऱ्या बाबी मी त्या घट संबंध घटनेमधला साक्षीदार नव्हे तर मी त्याच्यातला एक सहभागी असणारी व्यक्ती होतो, त्या त्या वेळेला मी नक्कीच त्या ठिकाणी सांगेन. त्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय हा आताचा नाही, तो शीर्षस्थ नेतृत्वाच्या संमतीतूनच आणि शीर्षस्थ नेतृत्व आणि देशाचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व यांच्या चर्चेतूनच तशा पैच्या चर्चा त्या कालावधीमध्ये झाल्या होत्या, हे अधिकृतपणाने मी या ठिकाणी सांगतो आहे.
सप्ताहाचा सोहळा जो आहे तो संपन्न झालेला आहे. खरं तर राज्यभरामध्ये आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पेटताना पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणासाठी उद्या विशेष अधिवेशन जे आहे ते राज्य सरकारने बोलवलेलं आहे. मागासवर्गीय आयोग मागासवर्गीय आयोगाने अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांना आणि मंत्रिमंडळाला सादर केलेला आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती गेले सहा दिवस गेटवे ऑफ इंडियापासून तर सबंध ऐतिहासिक गडकोट किल्ल्यावरती भेट देत आज आमच्या सराव स्वराज्य सप्ताहाचा समारोह शिवजयंतीच्या निमित्ताने आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही त्या ठिकाणी केला. उद्या राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आहे. ज्या वेळेला मराठा समाजाला आरक्षण दोन वेळा देण्यात आलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने लोकशाही आघाडीचं सरकार असताना, देवेंद्रजीचं सरकार असताना, परंतु दुर्दैवाने ते काय टिकू शकलं नाही. त्याच्यामुळे त्यावेळच्या त्रुटी ज्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने निदर्शनास आणल्या होत्या त्या सगळ्या त्रुटी दूर करत राज्य सरकारने मला असं वाटतं उद्या जे काय विधेयक मांडलं जात असेल त्यामध्ये त्या साऱ्या गोष्टीचा अंतर्भाव असेल आणि सकल मराठा समाजाला आरक्षण देण्याच्यासाठी राज्य सरकारने जी पावलं उचललेली होती त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तो आरक्षण देण्याचा ऐतिहासिक असा ठराव कदाचित उद्या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी पास होईल.
सर, मागासवर्गीय.